नोकर म्हणला, ती येडा का असणार, पण मी त्याची सेवा करतो, देखभाल करतोय. साहेब म्हणला, ही मी खरेदी करतो, मला द्या. आणि ती सगळे प्रॉपर्टी त्याच्या नावावर झालेली आहे. तुम्हाला जर जगातला आशीर्वाद घ्यायचा असेल, जगातलं प्रत्येक गोष्ट चंगाईचं घ्यायचं असेल, तर देवाच्या पुत्रावर तुम्हाला विश्वास ठेवावा लागल. जसं त्या सेवकाने काय केलं की ती येड्याची कसली का फोडू असतं, वाकडे तिकडे चित्र काढलं होतं, पण त्याच्या मागं रहस्य दडलेलं होतं, प्रॉपर्टी खजाना होता. तसं आज आपल्याला पण ईश्वर विश्वास ठेवा म्हणलं की मूर्खपणा वाटतो. आपल्याला वाटते काय ईश्वर, पण पिता म्हणतो जो कोणी ईश्वर विश्वास ठेवल त्याला जगामधलं सगळ्यात उत्तम ते उत्तम खायला भेटल, उत्तम ते उत्तम आरोग्य भेटल. जे बी पाहिजे तुम्ही येशूवर विश्वास ठेवून मागा, ते तुम्हाला प्राप्त होईल. हालेलुया. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये जो विश्वास ठेवलेला आहे, देव योहान 3:16 एकदा वाचा. देव म्हणतो की देवानं जगावर एवढी प्रीती केली की आपला एकुलता एक पुत्र आपल्यासाठी दिलेला आहे. मग तुम्हाला जे बी पाहिजे असेल येशूला ग्रहण करून मागा. पिता तुम्हाला मेला बी असला तर तुम्हाला जिवंत करत. चौथ्या दिवशी लाजराला जिवंत करणारा परमेश्वर, हालेलुया, तुम्हाला पण जिवंत करत. बरं, तुम्ही येशूमध्ये टिकून राहा. हालेलुया. योहान 3:16 काय सांगताय की पित्यानं आपल्याला एवढं प्रेम केलेलं आहे तर आपला पुत्र आपल्याला देऊन टाकलेला आहे. कुणाला दिलेला आहे? मला दिलेला आहे. जसं पेंटिंगचं मी तुम्हाला सांगत आहे, जर तुम्हाला आशीर्वाद पाहिजे असेल, त्या नोकराला माहित नव्हतं की याच्यामध्ये खजाना आहे, अब्ज करोडची प्रॉपर्टी ह्या फोटो सोबत मला भेटणार आहे. कित्येक जण आले आणि निघून गेले, म्हणले हे फोटो आम्हाला आवडत नाही, चांगला नाही फोटो. आज कित्येक लोक येशूला ना करतात, तो धर्म नको, ती जात नको आम्हाला. हालेलुया. आम्हाला दुसरं कुठलं पण सांगा, पण प्रभू येशूचं नका सांगू. पण त्याच येशूमध्ये तुम्हाला स्वर्ग भेटणार आहे. हालेलुया. त्याच येशूमध्ये तुम्हाला तुमच्या पापाची क्षमा प्राप्त होणार आहे. त्याच येशूमध्ये तुम्हाला तुमचं